आपण आता ट्रेन पकडली. आपण ट्रेनमध्ये कोण भेटलाय बघा आपल्याला. एक माकड भेटलाय, माकड. हा बघा, हा आहे ना, हा बिना तिकीटचा जातोय. हा आणि याच्या पुढचा तो, दोघं जण बिना तिकीट आहेत.
नंबर एक का कमीना है। छी छी छी, आंखें देखो, नीयत में खोट साफ नजर आता है, हवस से भरी हुई।
सांगू नका कोणाला. आणि आम्ही बघा, याच्या मागे तिकीट दिसते तुम्हाला, तिकीट काढले. कुठे जायचं? चलो अभी अलविदा कहने का वक्त है मेरे दोस्त लोग को. बाबा थांबले तिकडे, चला डायरेक्ट बाहेर गेलो की भेटतो. Bye bye. माझा मित्र चाललाय, बाय बाय, टाटा, उद्या भेटू. चला आम्ही आलोय बदलापूर स्टेशन, तर बाबांना भेटू आणि मग मी करतो. चला bye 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 bye.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ।
तर नमस्कार मित्रांनो, मी Lavesh Karambele स्वागत करतो आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ताच आपण गावात जाऊन आलो आणि रिटर्न आता काका, मी आणि आमचे मोठे बाबा आम्ही तिघे जण गावाला जाणार आहे, राखणीसाठीच जाणार आहे. याच्या पुढचा व्हिडिओ बघितला आपल्याला शिशव भेटलेला ट्रेनमध्ये आणि मी पहिल्यांदाच AC ट्रेनने आलो. आता निघू, पाऊस पडायला लागला आहे, तर आता डायरेक्ट गाडीमध्ये बसून शूट करतो.
आम्ही आता जस्ट थांबलो इथे पेट्रोल भरासाठी आणि तेवढाच पाऊस आला. तुम्हाला वाटत काय ना वाटत तुम्हाला?
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
आणि काकाची गाडी आहे. आता पेट्रोल डिझेल टाकतो आम्ही. आणि आपण आताच जाऊन आल्यामुळे रोडचा शूट मला वाटलं तर मी घेईल, नाहीतर मग नाही घेणार. मग जसं डायरेक्ट गावाला पोचेल तसं. Bye bye. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आता झाले, आता किती वाजले माहिती आहे का? आता वाजले 6 वाजून 8 मिनटं आणि आम्ही आता पोचलोय संगमेश्वरला. मी जो कशेळी घाटाच्या इथून झोपलोय ना, शप्पा आत्ता उठलोय. पण काका आणि ते पण काका आणि बाबा गेला चहा आणि प्यायला, मला चहा वगैरे नको आहे. तर आत्ता उठलोय. आता मी दाखव, पाऊस भरपूर आहे इथे, म्हणजे भरपूर आहे बघा. काचेवरती पूर्ण हे पडल्यामुळे दिसत नाही ते. आता डायरेक्ट आपण गावात पोचल्यावरती कचकन कर गुचकन कर गुचगुच.
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ।
तर फायनली आम्ही पोचलो गावाला आणि बघू शकता तुम्ही गाडी लावल्या आता काकाने तिकडे वरती. आणि काकासाठी थांबलं आणि बाबा माझ्यासाठी तिथे थांबलं. दिसतायत का तुम्हाला? हो, आता हळूहळू जाऊ आपण. तर डायरेक्ट आता घरात गेल्यानंतर डायरेक्ट शूट करतो. आंघोळ वगैरे करायची आता पूर्ण. Bye bye. तर आता माझी आंघोळसुद्धा झाली आहे आणि मी माझं गावचं घर तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, आमचं फणस जागा, ही पण जागा आमचीच आहे. आणि ते इकडचे डोंगर आहेत ना, ते मार्लेश्वरचे डोंगर आहेत.
छान छान.
हे आपलं सामान नाही, दुसऱ्याचं सामान आहे. काका पण पूजा करतो इथे. बघा, हा माझ्या पप्पांचा फोटो आहे, हा आजीचा फोटो आहे, हा आजोबांचा फोटो आहे,
पेटे बाबू.
हा आजोबांचा फोटो आहे, आजीचा फोटो आहे. काका पूजा करतो इथे. तर आता आम्ही निघालोय खाली, पण आमचा झाला पश्चावडा. आम्ही घरातून निघाला निघाला ऊन होतं आणि आता इथे मोबाईल दिसतो आपला. तर आता आम्ही भिजलो पूर्ण, म्हणजे काका भिजला आणि रेनकोट घातल्यामुळे मी नाही हे केलं. हा जरा तिथं. तर आता आम्ही आलो आहे आमच्या मूळ घरात, म्हणजे याला आम्ही मूळ घर म्हणतो. तर हे आहे मूळ घर, खूप मोठं आहे. आता फिरू नाही शकत कारण की कोण नाही येत, काका वगैरे. आता असं इनडायरेक्टली दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे एक रूम, ही दुसरी, इथे आतमध्ये दोन आहेत, इथे एक आहे, इथे एक आहे. आणि पाऊस पडतोय एक नंबर, म्हणजे बघू शकता तुम्ही पाऊस.
आपल्याला आता डायरेक्ट ब्लॉग जो आहे आपला खूप छोटा बनवायचा आहे, पण आता बघू. आत्ताशी तर सुरुवात होऊन किती मिनिटात झाला आहे काय माहिती. आता इथून निघालो की लगेच सुटतो. तो जरा जातो आजी बिजीला भेटतो. टचपणा करा, भुसपणा करा, भुसभुस, बाय बाय. आम्ही आलो आता फणस पाडायला.
मुततोय तो. आराम घेऊन
नवीन काहीतरी येईल. तो तिथे फणस वाटतं.
अनंताच्या दारावर गावाला एक
पाऊस भरलाय भरपूर. थांबा. ते बाबेत आता फणस काढताय.
हे पण काय
कॅमेरा येतो का? कॅमेरा येतो.
गणपती.
हां, अरे
गाडीत जरी राहिली ना गाडी, त्याच्यात स्मेल किती मस्त येते. त्या दिवशी चाफा ठेवलेला फुल एकदम.
10:30, 11:30पर्यंत खाली जाऊया.
तू बाजूला हो.
दुसरा पाडू ना, येणार ना?
काय? हा घेऊन.
गाडी घेऊन येऊ आपण इकडे.
थांबा म्हणताय जरा.
वांदरं पण आहेत का? हे बघ केवढं मोठे वांदरं.
हां.
हे बघा.
काय तोंडायचे आहेत. सांभाळा सांभाळा आता तुम्ही.
ते सफेदमुळे ना तो दिसत नाही माकड.
बस.
बघा तो बघा
ते
चला.
चला उचला.
गुण त्यावरती असंच हे करायचं.
तुम्ही निघून जा.
सीट निघून जाईल त्याचा. फक्त कागद लावायचा त्याला. तिकडनं त्याचा आहे का मोठा? नाही.
आम्ही आलो आता मंदिरात.
पाणी आणलं नाही तुम्ही अजून?
हे पाया पडलो.
अरे मी सांगितलं म्हणजे गाव हे काय माझं एकट्याचं काम आहे? मग इथं चार गडी आले बा पाणी आणायला हवंय, या काय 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 कमी पाणी लागेल
आणि आमचं गावचं देऊळ.
मग.
मी आलो होतो, तुम्ही नव्हते घरात.
ठीक आहे, मस्त. मला मी म्हटलं पाणी बिणी आणायला सांगितले होते तुम्ही. हा.
तर आता हे राखणीसाठी कोंबड्या आणल्या तेवढे, त्याची तयारी चालू आहे. नवीन ब्लॉगर बघा, नवीन ब्लॉगर. <laughs> चला.
बाबा बाबा तुझ्या माझ्या माझा पाणी माझ्या आई आज आपला आगोट आगोटच नाही कसा काय आगोट ना बाबा तुझ्या माझ्या विश्वासाला एक वर्षाला आगोटला आम्ही दसासूर करतो आणि त्याप्रमाणे आज आपण गाव मिळून तुझी थोडक्यात दसासूर म्हणजे तुझी जत्राच करतो आहे. ते आपल्या नारळाचा पण सुवर्णाचा हुंडा ठेवलेला आहे, तो मान्य करून घे. आणि जे आतापर्यंत वडिला पूर्वजांनी करत आलेलं त्याच्यात जरी काय मागं पुढं झालं, काय चुकलं वाकलं ते सांभाळून घे. आणि या नारळाचा पण सुवर्णाचा हुंडा तुला दिलेला आहे तो मान्य करून घे आणि पुढील कामास आपली शुभेच्छा द्या आणि सांभाळून
मानायला ना.
हो. बाय माझ्या शिवाय तू मानाय आज खरोखर वर्षाचा दसासूर करता आहे तर बाय माझ्या तुला आपला नारळाचा पण सुवर्णाचा हुंडा ठेवलेला आहे तो आपला मान्य करून घे. अक्कन गावाची चतुर्षमाईका आलेली आहे, आपल्या वडिला पूर्वजांनी जे परंपरा चालू होती त्याप्रमाणे तो कार्यक्रम करता आहे. तर त्याच्यात काय चुकलं वाकलं तर पाय घाल दाबून ठेव आणि आतापर्यंत गाव नगरी सुखात सांभाळली अशी याच्या पुढे सुखात सांभाळ.
इकडं ना.
माझ्या इथून उठलाय आज खरोखर गाव देसासूर करतोय तर आपलं तुझा नारळाचा पण सुवर्णाचा हुंडा तुझ्या पुढ्यात ठेवलेला आहे तो आपला मान्य करून घे. आणि जे गाव नगरीने जसं करायचं तुझ्या पुढच्या गोष्टीची अडचण आणि जरी त्यातलं काय चुकलं वाकलं तरी आई तू मानून घे आणि सगळ्या गाव नगरीला सुखात सांभाळ. आणि मार्का आज खरोखरच आज गाव मिळून आपला देसासूर करतोय आणि त्याबद्दल तुझा वगमान नारळाचा फल तुला दिलेला आहे, ते आपला मान्य करून घे. आणि जो कार्यक्रम गाव आपला करतो तर आतापर्यंत गावाला सुखात सांभाळलं असं सुखात सांभाळ. ठेवला काय? हा, ठेवला मी. बाबा तुझ्या माझ्या माझा तू कुंभलीवरल्या भूता आज गाव मिळून देसासूर देतोय. बाबा माझ्या माझा तुझं देणं मागणं पुरवतोय. जनरल गाव इथं उभा आहे तर तुझ्या देणं मागणं दिलेलं आहे, ते आपलं मान्य करून घे. आतापर्यंत गाव नगरी सुखाची सांभाळली अशी याच्यापुढे सुखाची सांभाळ आणि जे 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 जातील ते ते प्रत्येकाला यश दे आणि तुला देणं मागणं मान्य करून घे. नारळ पोरा आणि कोणी दे.
आता सगळे चाललेत मंदिरात. पाऊस आहे आणि बरोबर.
चला पटापट. झालं. हे पण सगळं अंधाराला पाहिजे. त्याबद्दल आपलं तुझा वगमान तुला नारळाचं फळ दिलेलं आहे, ते आपलं मान्य करून घे. आणि त्याचबरोबर आपलं कोंबडं तुला वगमान तुला द्यायला आहे, ते मान्य करून घे आणि गाव नगरी सुखाची सांभाळ मध्ये करून. हा बरोबर जा रे जा. तर तुझा आपला दरवर्षी तुझा वगमान घेतात तर आवडता जसं करतायत तर हे आपलं तुला देणं मागणं देत आहेत ते आपलं मान्य करून घे.
तर अशा प्रकारे खूप ठिकाणी आमच्या गावाला, मी तर फर्स्ट टाइम आलो आहे, पण मी फर्स्ट टाइम बघतोय खूप ठिकाणी राखण द्यायची असते, म्हणजे यांच्या ठिकाण आहेत त्या ठिकाणांवरती प्रत्येक ठिकाणी जाऊन हे करतात. पाऊस तर खूप आहे, पण बघू आपण पुढे जाऊन. आता इथे तर खूप गर्दी आहे, किती काय काय ठिकाण सगळं नाही घेत मी, पण बघू चला.
मला नाही आवडत, नाही, मला नाही आवडत तसं. पण आता आपल्याला करा.
तर आता आम्ही चाललोय नदीवर. इकडचं झालंय,
छत्री का भिजायला आलोय तो.
कारण की इथे सगळे भिजतात छत्री घेऊन सुद्धा.
<laughs> तुझी मजा वेगळी आहे, अशी मजा वेगळी आहे.
हा ना,
ते खरं सगळं मोबाईल बिबाईल गाडीमध्ये ठेवायला पाहिजे होतं.
भिजायचा तर फुल मूड आलाय, पण रेनकोट आहे तर काय वाटत नाही, भिजल्यासारखंच येते.
गाडी चालवायची म्हणून, नाही तर काय.
हो बावडो, मोबाईलच्या स्पीकरमध्ये गेलंय पाणी आता.
ते सुकत असेल ना.
हा ते आहे ना, हे बघ असं रट्टे आहे.
आला.
काय काय करणार ना आपण. आम्ही आलोय, आम्ही आता आलोय नदीवरती. नदी दाखवत होतो बघ. तो ब्रिज दिसेल का रे काका इथं?
ते गेला तो पाण्यात इथे राईट साईडला आहे.
राईटला आहे ना पुढे, पण बांधलेला ना तो.
पाणी बघ कसं काय.
हे बघा ही नदी आहे, ही नदी इथपर्यंत होतं ना, ते पूर्ण पाणी होतं ना तेव्हा भरलेलं तेव्हा.
काय ते भरतो पूर्ण इथे. हे काय आहे?
तर चला 5 मिनिटांनी मी करतो चालू परत. तर नदी तुम्ही बघू शकता, फुल वाहती आहे. त्या नदीचं नाव आहे पाताली. <laughs> या ब्रिजला ह्या साईडला एक ब्रिज होता आणि हे पूर्ण भरलेलं तेव्हा कधी, आणि तो ब्रिजच वाहून गेला.
ही आम्ही पाताळी नदीवरती.
तर खूप भारी वाटतंय, मी भिजलोय फुल, रेनकोट घालून सुद्धा खूप भिजलोय. आता मस्त भिजतो जरा. बाबा पण माझ्या बघा छत्री असून पण भिजतात. आईला नाव सांगतो तुमचं.
सांग सांग सांग, सीधा सांग.
हे बघ आई, हे बघ, हे बघ, हे बघ, रक्त रक्त.
बघ बघ, सांग सांग सांग. हा.
<laughs> तर आता मी जे मगाशी तुम्हाला बोललो पूल जो वाहून गेलेला तो परत बांधलाय. म्हणजे आता मला बाबांनी सांगितलं आणि आता आम्ही चाललेलो, पण आता इथे पण राखण देतात. मग म्हटलं मला बघायचं आहे, मी अतरंगी ना, आपल्याला सगळं बघायचं असतं. आता आपण बघू. हा बघा तो ब्रिज आहे इथे.
कुठे गेला जास्त काय करायचं आपल्याला माहिती नाही.
हा आपण ब्रिजवर जाऊ. चला
हाय हाय ते. हा इथे इथे.
इथे आलं रे. हा.
थांबा जरा, हे उद्या मग मी ब्रिजवरून दाखवतो व्हिडिओ.
तर आता ब्रिजवर चाललोय, ब्रिज हलतोय आता पण. हे बघा, बाबा वगैरे चालले. एवढं पाणी, हा खूप म्हणजे ब्रिज बघा तेवढा मोठा आहे. <laughs> काहीचे वाकण वागतात. पाणी वाढलंय. तर आता आपण जाऊ, काकाने मी जातो मंदिरात, बाबा चालले तिकडे. तर चला, आणि आता मंदिरात गेला तो भेटतो. मोबाईल लय भिजलाय माझा, आता त्याला सुकवतो.
अरे नहीं रे पगले, ऐसा नहीं है.
तर आम्ही आता फायनल निघालोय घरी जायचा. आम्ही जे नैवेद्य वगैरे जेवलो त्याचा काही व्हिडिओ नाही बनवला, कारण की मोबाईलची चार्जिंग माझी संपली.
आम्ही तुम्हाला काल सकाळी बघितलं तर तुम्ही दिसलाच नाही का? कधी? आज सकाळी.
आता निघालोय मी इथून.
हा. बहुतेक नसाल कुठे.
तर जसा काही ब्लॉग होईल तर तो तुम्हाला आवडेल की नाही तुम्हाला माहिती. तर व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला सांगा.
हा, झालं, येतोय आता निघालो.
आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नाही नाही, थोडा लेट झालं तरी आम्ही फोन करतात सावकाश.
Bye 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 bye.
खतम, bye bye, tata, good bye.